सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या फुलांच्या रांगोळ्या, अमर रहे अमर रहे, वंदे मातरम, भारत माता की जय या घोषात वीरमरण आलेले बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र दीपक बनसोड यांच्यावर आज मूळ गावी पळसखेड नागो येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्या गावचा सुपुत्र दीपक बनसोड याला वीरमरण आल्यानंतर गेल्या दोन दिवसात पळसखेड नागो शोकसागरात बुडाले होते. डोळ्यात आसवांच्या धारा लागलेल्या आणि अवघी पंचक्रोशी गहिवरल्याचे दिसून आले. समोर मोटरसायकल रॅली काढण्यात आली. बिरसिंगपूर, देऊळघाट, दहित फाट्यावर वीर जवान दीपक बनसोड यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर साडे अकरा वाजेच्या सुमारास पार्थिव बनसोड कुटुंबियांच्या घरी आणण्यात आले. यावेळी वीरपत्नी, वीरमाता, पिता यांचा आक्रोश काळीज पिळून टाकणारा होता. दीपक बनसोड यांचे पार्थिव नियोजित अंत्यसंस्काराच्या ठिकाणी आणण्यात आणल्यानंतर सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांकडून पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, एस पी विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनी देखील पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली. त्यानंतर सैन्य दलाच्या वतीने हवेत तीन फायरी तर बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने हवेत पाच फायरी झाडण्यात आल्या. त्रिशरण पंचशील झाल्यानंतर दीपक यांच्या मोठ्या भावाने पार्थिवाला अग्नी दिली. काश्मीर भागात दीपक कर्तव्यावर होते. बावीस सप्टेंबरला ही घटना होत असताना दीपक आपल्या मुंबई येथे कार्यरत पत्नीशी फोनवर बोलत होते. फोन सुरू असतानाच दीपक यांच्यावर काळ कोसळला. तेच त्यांच्या दोघांमधील शेवटचे बोलणे ठरले. ते दोघेही चोवीस तारखेला घरी म्हणजेच पळसखेड नागो येथे येणार होते. तर आज अश्विनी आणि दीपक यांची भेट नियतीने अशी घडवून आणली. सुखी संसाराची रंगवलेली सगळी स्वप्न विरली. आपल्या पतीचे तिरंग्यात समावलेले पार्थिव पाहिल्यानंतर अश्विनी यांचा आक्रोश काळीज चिरणारा होता. यावेळी माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जयश्री शेळके, संजय राठोड, संदीप शेळके, कुणाल गायकवाड, शर्वरी तुपकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व विराट असा जनसागर उपस्थित होता. सैन्य दलात पती आणि वीरपत्नी अश्विनी स्वतः मुंबई पोलीस दलात कार्यरत, दोघेही देशसेवेसाठी आपले योगदान देत होते. गरिबीचे चटके सहन करता करता आता कुठे चांगले दिवस या कुटुंबाला आले होते. टीन पत्र्याच्या घरातून दीपकने स्लॅबच्या घराकडे आपल्या कुटुंबाला नेले. लहान भावाच्या शिक्षणाची जबाबदारी देखील उचलली. मोलमजुरी करणारे आईवडील सुखाचे दोन घास आपल्या कुटुंबासह खात होते, परंतु नियतीला काही वेगळेच मान्य होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.